आनंद तर खूप होतो आहे, कारण की आपलं मराठी गाणं आणि ते पण साईन आता झालेलं आहे स्पिनिन रेकॉर्डसारख्या अशा मोठ्या, एवढ्या मोठ्या EDM लेवलवर, ज्याची गाणी ज्या लेबलची गाणी EDMला डिफाईन करतात लाईक, आणि मोठ्या मोठ्या DJsची तिकडे रिलीज झालेली आहेत.
होय होय, सगळ्यात महत्त्वाचं. हो हो, बरोबर.
ऑडियन्सचं त्याच्यासाठी खूप कौतुक आहे, कारण की माझ्यासारख्या एका बेडरूममध्ये गाणं बनवणाऱ्याला त्यांनी इंटरनॅशनल लेवलवर पोचवलं आहे, which is very big thing.
हो हो हो, इंटरनॅशनल लेवलला घेऊन गेले.
So मला ते खूप प्रेम होतं आधी पण. त्याच्या आधी मी 8 वर्ष जसं म्युझिक बनवत होतो तेव्हा मी खोटा होतो असं, अरे नाही मग मी कूल आहे, अरे यार मी हे सगळं काय मराठी वगैरे.
हां हां,
बट I think so कोविडमुळे खूप लोकांना अक्कल आली, जशी मला पण आली. तुम्ही खोटं जसं स्वतःला खोटं नाही बोलू शकत.
येस येस, हां
मी बनवलं आहे, चाललं आहे, मिलियन चाललं आहे, बट मला माहिती आहे यार बकवास गाणं आहे, तर मी स्वतःला खोटं नाही बोलू शकत.
हां, बरोबर. नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. काही डीजेना फक्त रातोरात फेमस नाही होत किंवा एक गाणं ट्रॅक, एक अल्बम किंवा एक ट्रॅक असा त्यांनी आउट केल्यावर ना ते रातोरात फेमस नाही होत. त्याच्या मागे ना खूप कष्ट असतं, खूप दिवसाची मेहनत असते, खूप रात्रीची मेहनत असते, खूप शोजची मेहनत असते. असाच एक मराठमोळा डीजे, मी तर बोलून की असाच एक मराठमोळा संगीत दिग्दर्शक आपल्यासोबत आज आहे आणि फक्त तो महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण जगामध्ये अधिराज्य गाजवतोय. आणि त्याच्यासोबत एका रॅपरने एक नवं कोरं गाणं, मित्र बोलण्यापेक्षा एक असं रेव्होशनरी गाणं घेऊन आपल्यासाठी आले आहेत आणि त्या गाण्याचं ना व्हिडिओ लॉन्च होणार आहे. मला तर ओळख करून द्यायची गरज वाटत नाही, कारण का मराठी वाजलंच पाहिजे हे संपूर्ण भारतामध्ये, संपूर्ण देशामध्ये समजलं आहे. माझ्यासोबत आहे घोरपड्यांचा कृणाल. काय काय सांगशील, किती भारी वाटतं की मी आता श्रेयासोबत सुद्धा गप्पा मारल्या, श्रेयसला सुद्धा मी हेच बोललो की हे पहिलं रॅप सॉन्ग असेल ज्याचं गाणं आधी आउट झालं आणि व्हिडिओ नंतर येतोय आणि तो पण व्हिडिओ दमदार व्हिडिओ असणार आहे. किती भारी फिलिंग वाटते की जे तुम्ही काम करताय त्याला प्रेक्षक पोच पावती नाही, शाबासकी नाही, तर पूर्ण डोक्यावर उचलत आहेत. फक्त मराठी माणूस नाही, अख्ख्या जगामध्ये.
सगळे लोक, येस.
काय सांगशील?
खूप मला तर ही फिलिंग कधी इमॅजिन नव्हतं केलं मी. माझ्यासाठी तर अनरिअल आहे. म्हणजे मला एक वर्ष आधी कोणी सांगितलं असतं, अरे तू मराठी गाणं बनव आणि रॅप बनव, बघ किती मोठं होईल, मी तर त्यालाच येड्यात काढलं असतं की असं काय नाही होत.
हां, बरोबर.
<laughs> तर ते होतं आणि कट्टू आता झालेलं आहे. सो मला ते बिलीव्ह <laughs> नाही होते तेवढं तर.
नक्कीच नक्कीच.
बट येस, आनंद तर खूप होतो आहे, कारण की आपलं मराठी गाणं आणि ते पण साईन आता झालेलं आहे स्पिनिन रेकॉर्डसारख्या अशा मोठ्या, एवढ्या मोठ्या EDM लेवलवर, ज्याची गाणी ज्या लेबलची गाणी EDMला डिफाईन करतात लाईक, आणि मोठ्या मोठ्या DJsची तिकडे रिलीज झालेली आहेत इंटरनॅशनल लेवलवर.
होय होय, सगळ्यात महत्वाचं. हो हो, बरोबर.
तर ते माझ्यासाठी खूप मोठं होतं, कारण की ते गाणी ऐकूनच <laughs> मोठा झालो आहे, हे सगळे EDM songs ऐकून.
Yes yes yes.
तर ते माझ्यासाठी खूप मोठं होतं की आपलं गाणं जे आपण बनवलं आहे ते इकडच्या लोकांपैकीच नाही, पण ते एका इंटरनॅशनल स्टँडर्डच्या हिशोबाने आपण बनवलं, कारण की ते कुणाची गाणी नाही घेणार, ते लोक पूर्ण बघणार की हा काय करतो किंवा काय.
बरोबर. हो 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 नक्कीच नक्कीच.
तर ते मला खूप आवडलं. आणि मी जेव्हा त्यांच्याशी बोलत होतो आमच्या जेव्हा डील्समध्ये, तेव्हा त्यांना माहिती नव्हतं मराठी ही लँग्वेज आहे, त्यांना माहिती नव्हतं असं काय नाही नाही.
क्या बात आहे. मग हे नवलच आहे, मी पहिल्यांदा ऐकायला मला भेटतंय हे.
मी त्यांना ते त्यांनी मला आउट ऑफ क्युरिओसिटी विचारलं की आम्ही तुझं गाणं बघितलं आणि ते बोलतात की एक सडन वे हळूहळू ते पुढे गेलं आणि सडनली ते जास्त हे गेलं आहे, पुढे गेलं, तर तू कशामुळे ते झालं तुला असं वाटतं?
बरोबर.
तर मी त्याला सांगितलं की नाही, मराठी अशी लँग्वेज आहे आमच्या इथे, ते खूप कमी लोकांना माहिती आहे.
हां हां.
तर मी तुला विचारतो, तुम्हाला माहिती आहे का? नाही, आम्हाला वाटलं की पंजाबी तर ते
अच्छा, मग त्यांच्यासाठी पंजाबी वगैरे ज्या मुळात जे ज्या भाषेमध्ये रॅप बनतात त्याच भाषा त्यांना माहिती आहे असं बोलायला हरकत नाही.
हो नाही नाही, पण जनरली कसं असतं, फॉरेनमध्ये लोकांना असं वाटतं इथे पंजाबीच बोलली जाते आणि ते ॲम्स्टरडॅमचं लेवल असल्यामुळे त्यांना असं काय वाटलं की हां ठीक आहे, काहीतरी पंजाबी हे पण तेच असेल.
पंजाबीच बोलत, येस. हां.
ते नाही नाही, याला मराठी आहे. मग हे पहिलं मराठी गाणं आहे जे क्लबमध्ये बनवलेलं, क्लब वाईब्समध्ये बनवलं आहे, तर त्यामुळे हे असं झालं.
बरोबर.
तर तो ऐकत होता, अरे this is very interesting, की म्हणजे मला माहिती नव्हती ही स्टोरी की ह्याच्या मागे आम्ही हे गाणं साईन करतोय.
हां हां.
आणि असं नाही की ही स्टोरी सांगितल्यानंतर तो साईन करतोय, आधी साईन झालं आहे मग मला ते असं विचारतात.
बरोबर, आधी सायन्स झालंय गाणं, येस.
तर ते बोलतात की खूप इंटरेस्टिंग, मी चेक करीन हे काय असतं मराठी वगैरे, मला इंटरेस्टिंग वाटते.
हां हां.
तर बोललो हो, ते ॲक्च्युली ऑडियन्सनेच आम्हाला एवढं प्रेम दिलं आहे आणि त्याच्यामुळे ते एवढं पुढे गेलेलं आहे.
नक्कीच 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 नक्कीच.
आणि खूप तेच ऑडियन्सचंच त्याच्यासाठी खूप कौतुक आहे, कारण की माझ्यासारख्या एका बेडरूममध्ये गाणं बनवणाऱ्याला त्यांनी इंटरनॅशनल लेवलवर पोचवलं आहे, which is very big thing.
हो हो हो. इंटरनॅशनल लेवलला घेऊन गेले. नक्कीच
कारण की ते एकट्या माझ्या ने झालं नसतं, ते लोकांमुळेच झालेलं आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच. बरं, तर जसं तू आम्हाला सांगितलंस की गाणं आधी लॉन्च झालं, आधी साईन झालं, त्याच्यानंतर त्यांना कळालं की मराठी ही राजभाषा असते किंवा मराठी ही एक भाषा असते. मला तुला तेच विचारायला आवडेल की प्रत्येक आर्टिस्ट असतो ना, तो आपल्या मातीशी ना एक खूप चांगल्या पद्धतीने रुळलेला असतो, तो आपल्या भाषेशी रुळलेला असतो, तरीसुद्धा डीजे क्रेटेक्सला मराठीचाच अट्टहास का आहे?
अट्टहासपेक्षा जास्त मला प्रेम आहे.
क्या बात,
कसं असतं, तुम्ही दुसरे टाईपची गाणी बनवून बाहेर खोटं बोलू शकता, अरे मला हे खूप आवडलं, बट स्वतःशी नाही बोलू शकत ना खोटं.
क्या बात है, क्या बात है.
जे मला आवडतं ते मला आवडतं.
येस, अगदीच.
आता हे मला जगाला दाखवायचं आहे.
बरोबर.
मला लाज नाही वाटत सांगायला की मला रिक्षा बघतो रिक्षावाला ऐकायला मजा येते, मला नाही वाटत लाज, मला खरंच आवडतं ते गाणं तसं.
हम्म, हम्म, हम्म.
आता ते माझ्या पद्धतीने मी कसं पण बनवू.
अगदीच अगदीच.
सो मला ते खूप प्रेम होतं आधी पण. त्याच्या आधी मी 8 वर्ष जसं म्युझिक बनवत होतो तेव्हा मी खोटा होतो असं, अरे नाही मग मी कूल आहे, अरे यार मी हे सगळं काय मराठी वगैरे.
हां हां.
बट I think so कोविडमुळे खूप लोकांना अक्कल आली, जशी मला पण आली की बघ जग बंद झालं आहे, <laughs> आता तुझं तर करिअर सोड, कुणाचीच करिअर होणार नाही, तर आता जे ते कर जे स्वतःला आवडते, दुसऱ्याला आवडो नाही आवडो फरक पडत नाही, तुला आवडते म्हणून कर.
बरोबर. हां. कोणाचे होणार नाही ना. वा वा.
आणि I think so ते माझ्यासाठी खूप गेम काय बोलतो, माझं माइंड शिफ्ट चेंज होणं खूप इम्पॉर्टंट होतं.
बरोबर बरोबर.
आणि कोविडमध्ये कसं जग थांबलेलं आणि आता आपण जे करतोय ह्याचं फ्युचरमध्ये काय होईल, आपण पण काय होणार आहे, सगळ्यांना काहीच नव्हतं माहीत, सगळे घरी बसलेत, मोठे मोठे डीजे घरी बसलेत, तर आपण कोण आहोत?
हो. माहिती नव्हतं, येस. हां.
तर मला झालं आपल्याला जे आवडतं करूया.
मला आवडतं म्हणून म्युझिक बनवूया. आणि मला काय आवडतं, मला मराठी, मी मराठी बनवूया. मला कोण शिव्या घालू दे, काय करू दे, मला आवडतं मी बनव. सो ते एक, आणि I guess लोक अशी पण बरेच लोक होती ज्यांना, जे म्युझिशियन नाहीत बट त्यांना ऐकायचं होतं मराठी क्लबच्या वाईबमध्ये, बट कधी त्यांना असं स्ट्राईक नसेल झालं, असं पण होऊ शकतं.
बरोबर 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 बरोबर.
तर ते मॅच झालं की आर्टिस्टची ही जी थिंकिंग की मी तर बनवणारच आणि बोला आम्हाला तर ऐकायचंच आहे, हे मॅच झालं.
ऐकायचंच आहे. येस,
आणि ते सोशल मीडियामुळे, सोशल मीडिया आपल्याकडे आज आहे आणि त्याचा उपयोग चांगल्यापणे कसा केला तर काय होऊ शकतं हे आता मला क्लिअरली समजलेलं आहे.
नक्कीच नक्कीच. बरं, तर जेव्हा क्रेटेक्सचा शो एका क्लबमध्ये सुरू असतो किंवा कुठेही हाऊस पार्टीमध्ये वगैरे सुरू असतो, जेव्हा क्रेटेक्स चेअरवर बसलेला असतो, त्याच्यानंतर क्रेटेक्स जेव्हा कन्सोलला हात लावतो आणि हात लावल्यानंतर मराठी, आपल्या मराठी भाषेच्या गाण्यावर अख्खा क्राऊड नाचतो, कशी वाटते फिलिंग रे? कारण का जसं तू बोललास की पॅन्डेमिकच्या आधी फक्तच एका रूममध्ये बसून सगळे डीजेचं काम बंद पडलं असं बोलला, पॅन्डेमिक नंतर मला कळायला लागलं की भाई आपल्याला जे स्वतःला आवडतं ते करायला गरज आहे. काय सांगशील त्या फिलिंगबद्दल? किती भारी वाटतं आज आत्ता सुद्धा?
आता मला असं वाटतं मी राईट डिसिजन घेतला <laughs> तेव्हा स्वतःचं बनवण्याचं, मी माझं ऐकण्याचा राईट डिसिजन घेतला.
<laughs>
आणि I think प्रत्येक आर्टिस्टला, प्रत्येक जो सक्सेसफुल आर्टिस्ट होते आधी, मी त्यांच्याबद्दल जेव्हा वाचलं त्यांनी पण तेच केलेलं, त्याच्यामुळे ते सक्सेसफुल आहेत.
बरोबर बरोबर. हो.
कारण की तुम्ही बरेच असे लोकं बोलतात, अरे जो बिकता है वो बनाओ.
हां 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 हां.
ते काय किराणाच्या दुकानात नाही बसलो आहे मी, राईट?
बरोबर
तो बिझनेस वेगळा आहे, आर्टिस्टिक क्रिएटिव्हिटी वेगळी आहे.
बरोबर.
तुम्हाला जर लोकांना ॲक्च्युली माहिती नाही त्यांना काय पाहिजे, किंवा त्यांना माहिती पण त्यांना सांगता येत नाही आहे त्यांना काय पाहिजे, तुम्ही ॲज अ आर्टिस्ट तुम्हाला जे बनवायचं तेच बनवा.
काय करायचं काय नाही काय. येस.
पहिला
बरोबर.
ऑडियन्स तुम्ही आहात.
जर तुम्हाला आवडलं तर ते प्रेक्षकांना आवडणारच.
इथे तो असा असतो ना, गेट असतो. आता तुम्हीच तुमचं मन हे इथून जर गेलं नाही ना, मग ते नकाच टाकू.
बरोबर.
ते चाललं तरी पण ते खराबच आहे.
हो. बरोबर.
तुम्ही खोटं जसं स्वतःला खोटं नाही बोलू शकत.
येस येस. हां
मी बनवलंय, चाललंय, मिलियन चाललंय, बट मला माहिती आहे यार बकवास गाणं आहे, तुम्ही स्वतःला खोटं नाही बोलू शकत.
हां.
सो ती फिलिंग जसं सांगितलं की बाबा की आपण जेव्हा जातोच कॉन्सोलवर आणि मी बघतो की बाबा अरे हे कसं झालं, आणि एव्हरी डीजेला हे पाहिजेच यार, कारण की मी प्ले केलं यार एम्प्टी रूमवर वॉचमॅनसाठी आणि बारटेंडरसाठी, फक्त ते लोकच, आणि मी प्ले करतोय म्युझिक.
बरोबर. नक्कीच नक्कीच. हां. हां.
हे केलंय मी, दिवस काढले ते सगळे. कधीतरी वाटायचं अरे आपल्या नावावर आले पाहिजेत यार, एक तरी आलं पाहिजे आपला माझ्यासमोर यार, माझ्यासमोर मजा गेली पाहिजे या लोकांना.
तिकीट आपल्या नावाने विकली गेली पाहिजेत. येस येस. हां.
कारण की कसं असतं वेडिंगमध्ये आणि ते कसं ते वेगळे भाग झाला, लोकं एन्जॉय करायलाच आलेले, तुझ्यासाठी आलेत.
बरोबर बरोबर बरोबर. होय होय.
आणि माझं सगळ्यात मोठं इन्स्पिरेशन डेव्हिड गेटा होतं, कारण की मी त्याचे <laughs> तर त्याचे मी डॉक्युमेंटरी बघितलेली अख्खी, आणि तो एका असं फक्त उभा होता, तो फक्त असं एकदा प्ले करतो आणि सोडतो, तेवढ्याशावर लोकं ओरडतात.
क्या बात है भाई साहब. <laughs> हां हां हां. हम्म, हम्म.
त्यांना तो पाहिजे.
मला जेव्हा मी कॉलेजमध्ये असताना टुमारोलँडची हवा खूप पसरलेली, म्हणजे मी फर्स्ट इयर सेकंड इयरला तेव्हा मला डेव्हिड गेटा कळालं की भाई कोण आहे टुमारोलँड, टुमारोलँड काय टुमारोलँड रे. आणि जेव्हा मी बघितलं आणि I was की भाई साहब ये अपने यहाँ पर किधर होता है, इसको ढूंढो, असं झालेलं. मला एक शेवटचा प्रश्न तुला विचारायला आवडेल. आज तांबडी चामडी हे गाणं फक्त महाराष्ट्रात नाही तर इंटरनॅशनल लेवलला आवाज करते, इंटरनॅशनल लेवलपर्यंत आपला आवाज पोहोचलाय. त्या गाण्याचा जो करता धरता रॅपर तुझ्यासारखा एक ठार वेडा माणूस श्रेयस तिकडे बसलाय, त्याच्यासमोर आम्ही गप्पा मारलाय, किती भारी वाटतं अशा माणसासोबत ट्युनिंग करायला किंवा अशा माणसासोबत काम करायला जो आपल्यासारखाच वेडा असतो किंवा आपल्यापेक्षा 10 पटीने जास्त वेडा असतो.
मला तर आमचं जेव्हा मी फर्स्ट टाईम भेटलेलो, ॲक्च्युली मी भेटलेलो नंतर पण त्याचे फॅन्स खूप कट्टर होते. ते लोक जेव्हा मी रिमिक्सेस बनवायचो तेव्हा मला मेसेज करायचे, अरे तू ह्याच्यावर काम कर, तू ह्याच्यावर काम कर.
येस येस.
मला वाटलं कोण आहे बघू. आणि त्याचं मी ते गाणं ऐकलं, परिस्थिती नाही परिस्थिती उद्धट तर नंतर, बट परिस्थिती मी ऐकलं, बोलो कोण आहे हा, हा काय लिहितोय हे.
उद्धटाची परिस्थिती. हा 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 परिस्थिती. येस.
कारण की जनरली ना मी रॅप एवढा ऐकत नाही. The reason being मला हेट्रेड आवडत नाही गाण्यामधून.
बरोबर बरोबर.
गाण्यामधून हेट्रेड जो नो डोज डिस्रेस्पेक्ट जे बनवत आहेत त्यासाठी काय काय गाणे खूप चांगले आहेत, बट हेट्रेड फैलवणं हे गाण्याचं काम नाही आहे, राईट.
बरोबर बरोबर
जर ते एक मेसेज द्यायचं नाही, सोशल मेसेज तर गुड, बट एक मी ह्याच्याबद्दल शिवाय मी गाणं कशाला बनवू.
बरोबर.
आणि ह्याचं तसं नव्हतं.
हा
बोला अरे कोणतरी आहे चल बाबा जो शिव्या नाही घालत आहे कुणाला आणि त्याच्याबद्दल बोलतोय.
बरोबर.
तर मला वाटलं काहीतरी करूया. आणि मग आम्ही भेटलो आणि आम्ही एक बूट कॅम्प मी केलेला. मी जसं बाहेरचं खूप फॉलो करत असतो तसं मी विरारमध्ये मी जिथे राहतो तिथे मी एक छोट्या विल्यामध्ये बूट कॅम्प केलेला, ज्याच्यात कंपल्सरी कुणाला तर कुणाला कोलॅब करायला लागणारच असं आम्ही बनवलेलं.
Yes yes yes.
त्याच्यात मी श्रेयस बोलला अरे चल काहीतरी करूया. मी असं बसलो टक टक काय केलं, तो गेला आत फटाक्षी रेकॉर्ड करून आला. विदिन लाईक 30 मिनिट एक गार्डन रेडी आहे.
क्या बात है.
मी बोललो भाई हा काय आहे, हा कसं समजतं ह्याला मला काय बनवायचं आहे.
हा.
सो ते मला खूप आवडलं. ते गाणं आहे अजून बाय the way, ते रिलीज नाही झालेलं आहे. हां, ते तांबडे चावडे ते आता बघू आम्ही <laughs> त्याचं रिलीज कसं होणार.
अच्छा अच्छा, मग ते ऐकायला मिळणार आहे आम्हाला? <laughs>
बट ते गाणं तेव्हा मला त्याची आमची जी ट्युनिंग ॲब्झॉर्ब झाली की काय ते करूया यार हे असं.
बरोबर बरोबर
आणि तेव्हापासून आम्ही खूप बोलण्यात होतो. आम्ही एकमेकाला गाणी शेअर करायचो, अरे तू हे ऐकलंय का, अरे तू हे ऐकलंय का. आणि काय काय ओल्ड हिपहॉप मी ऐकलंय त्याला शेअर करायचो, तो मला शेअर करायचा.
बरोबर बरोबर बरोबर.
तर आमचं म्युझिकल कनेक्शन खूप जुळलं आणि मला असं वाटलं आम्ही सेम टाईपचे वेडे आहोत.
हा.
तो एक दुसरा जॉनर करतोय, मी दुसरा करतोय, बट आमचं गोल तेच आहे.
येस येस येस.
हा पोरगा मराठीत, त्याचे पण हिंदीत आणि बरेच चांगले गाणे आहेत, बट तेव्हा ज्याचा मराठीत आवाज जो खुलतो ना तो इथून निघतो तो.
हा हा हा. ॲक्च्युली सदरा, फक्त सदरा आणि जीन्स वगैरे घालून एकदम साधा पेहराव असतो त्याचा तसा पण.
हा हा त्याचा जेव्हा मराठी गाण्याचा आवाज निघतो ना त्याचा, तू ते इंग्लिश गाणी आहे त्याच्या इथून आवाज निघतो ना तो तो मला खूप हे झालं, इमोशनल झालं.
येस.
मला नाही हा ह्याला ॲक्च्युली तेच करायचं जे मला करायचं, तो आपण नाही करूया.
हा, पकडो इसको, इसको पकडो, ये मिलना चाहिए.
आणि ते एवढं मॅच झालं आमच्यात, कधीच जास्त असं काय भेदभाव असं काय होतं, क्रिएटिव्ह डिफरन्सेस नाही आहेत.
नाही नाही, बरोबर
आणि तो टू बी व्हेरी ऑनेस्ट, मी असं नाही की हाऊस म्युझिक हिपहॉपमध्ये टाकायला पहिल्यांदा ट्राय केलं, मी आधी पण ट्राय केलेलं, बट सगळे हिपहॉपवाले बोलायचे अरे थोडासा हिपहॉपवाला बीट का नाही, हे नाही.
बरोबर.
हा पहिला मुलगा होता ज्याने मला हा प्रश्न विचारला नाही, सरळ बनवायला बसला.
क्या बात है. हा.
तो बोलला हा मस्त आहे, काय कशाला हिपहॉपची बीट पाहिजे, कशावर पण गाणं लिहू शकतो.
नक्कीच, नक्कीच. ॲक्च्युली हेच भारी गोष्ट असतं. मला तर वाटेल की जेव्हा दोन कलाकार सोबत येतात ना, तेव्हा ना एक बोलतो, एक म्हण आहे मराठीमध्ये की एका मांडीमध्ये ना दोन तलवारी राहत नाही. पण भाई इकडे अलग आहे, इकडे काय नाही, इकडे वाईब मॅच झाली बस, हेच पाहिजे. नाही, खरंच खूप भारी वाटतं तुझ्यासोबत गप्पा मारून. तुर्तास इकडे थांबूया, कारण का आपल्याला आपला मेन इव्हेंट सुरू करायचा आहे. काय सांगशील प्रेक्षकांना जाता आता? गाणं तर तुम्ही ऐकलं आहे, पण त्याचा व्हिडिओ किती अट्रॅक्टिव्ह आणि किती दमदार असणार आहे?
खूप व्हिडिओ ॲक्च्युली मला, मी बोलू नाही शकत त्याच्याबद्दल.
हां,
लाईक हा असा वेडा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ ना, सगळ्यात पहिला तर हा व्हिडिओ कुणाला काही ज्ञान शिकवत नाही.
बरोबर, सगळ्यात महत्वाचा.
हा, मला कुणाला ज्ञान नाही शिकवायचं.
हां, ॲक्च्युली खूप, हो.
लोक वैतागले शाळेत ज्ञान शिकू ना. मला कुणाला काय शिकवायचं नाही, सॉरी.
हां,
मी काय फॉर एक्झाम्पल कुणाला शिव्या देत नाही, कुणाला काय बोलत नाही. या व्हिडिओचं एकच मोटिव्ह आहे, फन is ageless.
क्या बात आहे.
एन्जॉय करण्यासाठी एजची गरज नाही. तुम्ही कुठल्याही एजचे असो, ते त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल मी का बोलतोय, ते एंडला निघतं.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. आम्हाला थोडं थोडं कळायला सुद्धा आहे.
येस,
व्हिडिओमध्ये जे जे आर्टिस्ट आहेत ते पण आले, त्यांच्याकडे बघून आम्हाला कळतं की भाई कसं असणार आहे. नाही, खरंच खूप भारी वाटतं. पुन्हा एकदा खरंच खूप धन्यवाद letsup मराठीसोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुझ्यासोबत तुझ्या संपूर्ण टीमला ऑल the very best.
धन्यवाद, धन्यवाद. <laughs>